हाय, नमस्कार आमच्या सगळ्या भावांना बहिणींना. तर भाऊ बहिणींनो, आजकाल आपलं कुणावर किती प्रेम हाय ही दाखवायची ट्रिक म्हणजे काय आहे माहितीये का? पैसा. जर आपण जर पुढच्या व्यक्तीला जर पैसा देत असेल ना तरच आपलं त्या व्यक्तीवर प्रेम आहे आणि आपल्याला त्या व्यक्तीची काळजी आहे. म्हणजे जर आपण जर पुढच्या माणसाला त्याच्या बोलल्या बोलाला जर पैसा देत असेल ना तरच ती आपण त्या माणसाची काळजी करतोय, त्या माणसाबद्दल आपल्या मनात प्रेम आहे. असं सध्याच्याला म्हणजे पैशावर प्रेम चालू आहे. जर खरं मनातून एखाद्या एखाद्या विषयी काळजी जर करायची म्हणलं, एखाद्या विषयी त्याच्या म्हणजे त्याचं जर भलं आपण जर बघायचं असेल तर त्यासाठी आपल्याला पैसा द्यावा लागेल. नाहीतर जर आपण जर काही चार दोन गोष्टी जर चांगल्या मनातून जर कुणाला काही सांगत असेल ना तर ते सगळ्या फेल आहेत. कारण की आपण पैसा दिला तरच आपल्या मनातली तळमळ ही खरी आहे असं समजून जायचं. नाती गोती नाती गोती ही पैसा पैसा पैशावर टिकून राहतात. पैसा दिला तरच आपल्या मनातल्या अंतकरणातून आपण पुढच्या व्यक्तीला किती प्रेम देतोय, त्याच्याबद्दल जी आपली जी तळमळ आहे ही जर आपण पैसा दिला तरच दिसती. ही मी आता म्हणजे आता मला समजायला लागलंय, पैसा दिला तरच आपल्या मनातली तळमळ जाणून घेणार माणूस, नाही तर नाही. मग आपण जी काय त्याला चार दोन शब्द जर सांगत असेल ना तर ती सगळं फेल आहे. तीच जर चार दोन शब्द जर आपल्याला मनातून जर तळमळ जर होत असेल पुढच्या माणसाबद्दल, तीच जर त्याला आपल्याला समजून सांगायचं असेल तर तिथं पैसा द्यायचा तरच ती आपली तळमळ खरी, असं आमच्या भावांचं म्हणणं आहे. भाव आहेत ना माझं, त्यांचं म्हणणं असं आहे, खास करून मोठा भाऊ. आता मग धाकट्याच्या संपर्कात नसते मी जास्त, म्हणजे त्याचं नाहीच काय, म्हणजे मी त्यो बी तसलाच आहे तसं म्हणाय गेलं तर, कामापुरती <clears throat> कामापुरतं माम झालं काम व्हायला त्यातली गंमत. तर आता मोठ्या भावाचं म्हणणं काय आहे, म्हणजे मोठा माझ्यापेक्षा मोठा नाही त्यो, माझ्यापेक्षा लय बारीक आहे त्यो, लय म्हणजे लय बारीक आहे. तर त्यो काय म्हणतो की तू कधी आणि कोणच्या वेळेस माझ्या कामी पडली आणि तू कधी मला पैसा दिला. तर राहिली गोष्ट, तर मी का बाबा तुला पैसा देऊ, कारण काय, गरज काय, ती सांग आधी तू, मी का तुला पैसा देऊ.
म्हणजे आम्ही रात्रंदिवस कष्ट करायचं आणि तुला पैसे पुरवायचं असं तुझं म्हणणं आहे का? अरे जगात असं किती भाव आहेत जी बहिणींसाठी असं बे बीबीच्या देटापासून तळमळत असत्यात, इतकं बहिणींना करत्यात, असं किती भाव आहेत. पण तुझ्यासारखा भाव फक्त जगाच्या आखरीत आणि दुनियाच्या आखरीत मी बघितला. राहिली गोष्ट तर तू म्हणतो मी तिला आहे ना कधी मनातून असं म्हणजे मी तिची फक्त मन बघतो तिला पैसे माग मागून, माझं मन बघतो ते पैसे मागून. तर अजून तुला एक विषय सांगायचा मला, तुला माहित आहे ना माझा शब्द नाहीच येणार आहे तुला पैसे माग पैसे मागितल्यावर, मग तू का बरं मला मागतो सारखा पैसे? काय कारण येतं पैसे मागण्याचा? आणि राहिली गोष्ट तर तू म्हणतो की तिनं कोणत्या टायमाला आम्हाला दिलं, त्या परमेश्वराला माहिती आहे दिलं का नाही दिलं, सगळं करून बघितलंय, देऊन बी बघितलंय. पण आता कळालं मला, आता कळालं मला की कोणत्या व्यक्तीला काय दिलं पाहिजे हे आता कळायला लागलं मला. त्याच्यामुळे मी आता आहे ना असा हात होता ना तो असा आखाडला का माहितीये का, जो माणूस तळतळीनं कष्टानं काय गोष्टी करतो ना त्याला माहिती असती त्या पैशाची किंमत. ज्याला परस्पर या वरचीवर होतंय त्यांना काय कळणार आहे किती सांगितलं तरी. तुझं कसं आहे म्हणजे आता कसं आहे तुझं, तुला वाटतं की माझ्या बोलल्या बोलायला पुढच्या माणसाने तिकडं साल धरावं गहाण राहावं, पण माझ्या बोलल्या बोलायला जी मी मागल तीच द्या दिलं पाहिजे, तरच त्या व्यक्तीचं तुझ्यावर मनातून तुझ्यासाठी तळमळ आहे अशी तुला दिसल, असं तुला वाटतं. तुझ्यासाठी तळमळ हो, मी माझ्या देवाचं नाव भोलेनाथाचं नाव मी अशी तुझ्या पुढं तर तुझ्यासारख्या मला खोटा शब्दा कुठं काय असलं व्हायला जमत नाही. त्याच्यामुळे तुला सांगती माझ्या परमेश्वराला माहिती, माझ्या भोलेनाथाला, की तुझ्यासाठी जी माझ्या मनात हितून महाग झालं, चालू काळात झालं, जी तळमळ आहे ही खरी आहे का खोटी आहे. राहिली गोष्ट तर हो प्रत्येक गोष्टीला लोकांना आहे ना पटवून देण्यासाठी मला खोटा शब्द व्हायची आहे ना सवय नाही, खोट्या शब्दा व्हायची. मी शब्दा कधी वाहत नाही, देवाला मी कधी मधी आणत नाही शब्दा वाहून, लेकरं बाळ मी कधी मधी घेत नाही शब्दा वाहून. लोकांना पटवून देण्यासाठी मी शब्दा कधी वाहत नाही. मी लोकांच्या नजरात वाईट आहे ना वाईटच राहू दे, मला लोकांच्या नजरात सिद्ध पण व्हायचं नाही. राहिली गोष्ट अजून तू काय म्हणतो माझं घर आपलं घर ते आपलं घर, आणि काय तिच्या दारात जायचंय तर हो माझ्या दारात तू आला नाही आला येऊ नको. आणि हिथून पुढं जर बोलावलं तर तिथून म्हणजे हिथून पुढं तर बोलण्याची बोलावण्याची अपेक्षा सोडून दे. तू जर माझ्याकडे यायचा म्हणजे काय मला वानवळा घेऊन यायचा नव्हता, तेव्हा मी माझी धावपळ तुझ्यासाठी होती की तू ये माझ्याकड ये माझ्याकड, मला गठुडं घेऊन यायचं आहे का काय, तेव्हा ये माझ्याकड ये माझ्याकड मी म्हणती. तुझ्या भल्याचा विचार करून. आणि राहिली गोष्ट तर तू सारखा म्हणतो ना माझा मी कष्ट करतोय माझा मी कष्ट करतोय, अरे मग कष्ट करतो तर कशाला कोणाला पैसे मागतोच, मग करतो ना तू कष्ट, तू कष्ट करतोय तू पण दाखवतोय का नाही सगळ्या सारखा म्हणतोय का नाही मी कष्ट करतोय, मी काय का व्हायना चटणी मीठ मिरची घालणारच माझ्या बायकोला झालं लेकरांना झालं. हो प्रत्येक जण चटणी मीठ मिरची खातच असतो, काय नाही काय करतच असतो, ही कळतंय मला. पण माझं म्हणणं काय होतं की जर तू ह्याला त्याला जर सारखा पैसे मागतोच तर त्यापेक्षा म्हणलं एखादं काम चांगलं लावून धरलं तर तुझ्यावरती वेळ येणार नाही. ह्याला त्याला पैसे मागायची, तुझं लेकरं बाळ तुझी बायको चांगलं सांभाळशील, ह्या दृष्टिकोनातून तुला मला काम बघाय म्हणजे मी तुला काम बघत होती. तू काम करून काय महिन्याचा पगार आणून माझ्याकडे देणार नव्हता, ती तुझ्या लेकरा बाळांसाठीच होतं भविष्य, म्हणजे तुझ्या लेकरा बाळांच्या भविष्यासाठी तुझा चांगला विचार केला. पण तुझं कसं आहे माहितीये का, तुला वाटतंय की मी तुला पैसे देत नाही ह्याचा अर्थ की आमची तळमळ आहे ना ही तुझ्यासाठी खोटी आहे. तर ही तुझ्या मनातलं विचार आहेत ना एकदम तुझ्यासारखंच थर्ड क्लास आहे. ही तुझ्या मनातलं विचार आहेत ना, तुझं तुला वाटतं की जर पुढचा माणूस जर आपल्याला काय सल्ला देत असेल तर त्याने जो पैसे दिलं तरच त्याचं सल्ला ती खरं असतील आणि तुझ्यासाठी तळमळीचं असतील. पण ही तुझं आहे ना निगेटिव्ह विचार आहे, कारण की पैशावर प्रेम मिळत नाही, प्रेम करण्यासाठी अंतकरणातून करावं लागतं. आणि बहिणींची तळमळ ही भावासाठी, प्रत्येक भावासाठी आपल्या बहिणीची तळमळ असती. जरी भावाने नीट नाही बोललं, त्या बहिणीला नीट नाही बघितलं तरी प्रत्येक बहिणीला वाटत असतं की आपला भाऊ सुखी राहावा, त्याची लेकरं सुखी राहावी, असं प्रत्येक बहिणीला वाटत असतं त्याचा संसार चांगला नीटनाटका सुरळीत चालावा. ह्यासाठी कुठल्या बी बहिणीची तळमळ असते. त्यातलीच मी पण त्यातच मला पण धर, मी केलं तुझ्यासाठी थोडासा म्हणजे वाटलं मला की माझ्या भावाचा संसार चांगला चालावा, त्यांनी नीटनाटकं काम करावा. आता पहिलं एक लेकरू होतं, आता दुसरं झालंय, त्याचा संसार नीटनाटका सुरळीत चालावा ह्या दृष्टिकोनातून मी जीवाची वडवड करून तुला कामा कामाचं विचारत होती, इचील का करशील का काम, बघू का तुला महिन्यावरचं काम. तर त्यो काय मला तू शंभर वेळा सांगतोच, काय तुझ्या दारात येऊन पडायचंय, काय तुझ्या दारात येऊन. अरे माझ्या दारात राहूनच तू काम करावं असं नाही. काम करायचं म्हणल्यावर तुला जर काम बघितलं ना तर तू कुठं पण राहून काम करू शकतोय. पण विषय असा होता की तुला एक आधार व्हावा ह्या दृष्टिकोनातून म्हणत होती मी की जी मी काय तुला आता हो मला तर नाही, आम्हाला तर नाही कोणी मदत केली, पण आमच्यापाशी हाय देवाने आम्हाला दिलंय म्हणून मी म्हणलं की कर. पण तुझं असं आहे की तुला वाटतंय की पैसा दिला तरच माणूस तो साथ साथ देणार आहे आपल्याला, जर पैसा जर देत असला तरच साथ देणार आहे. पण ही तुझं कसं असतं माहितीये का, दुसऱ्याने दिलेलं जास्त दिवस टिकत नाही, स्वतःच्या कष्टाचं टिकतं. तुला सुधरवायचा आम्ही प्रयत्न करतोय, पण तू त्याचा उलटा अर्थ काढून आहे ना कशात जातोय, आम्ही जातोय भोळ्यापणात, तू जातोय दिवरूसपणात. विषय असा होतोय. आणि राहिली गोष्ट तर मी तुला पैसे पाणी देत नाही हे तुला माहिती आहे, मग तू सारखं खिजवायचं काम मला नाही केलं तर बरं होईल. देते का पाच हजार आणि देते का दहा हजार, हा? आणि तुला हो देते, मी दिलं का नाही आजपर्यंत ही माझ्या परमेश्वराला माहिती आहे. तुझ्या कोंडा पटवून घ्यायची मला गरज नाही, कारण की तू असा माणूस आहे, तुझ्यासाठी किती कुणी काय केलं तरी तू नाहीच म्हणणार आहे, ही मला पण समजतंय ना. आणि राहिली गोष्ट, तू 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 प्रत्येक वेळेस काय म्हणतो की मी काय लोकांच्या जीवावर लेकरं काढल्यात का, मी काय लोकांच्या जीवावर लेकरं काढल्यात का? अरे लेकरं ही स्वतःच्याच जीवावर काढायची असतात, आणि ज्याच्यात हिंमत आहे ना त्यांनीच लेकरं काढायची आणि सांभाळायची, कळलं का? विषय फक्त एवढाच होता की आता तुझी जी मोठी पोरगी आहे, आता माझं तर नातं तू कसं आहे, तू प्रत्येक वेळेस तोडलेलंच आहे, नाही आमची कोण तुमच्याविषयी मी कपटच कपटी आहे, तुमच्याविषयी माझ्या मनात असं प्रेम नाही, असंच तू जगाला दाखवण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही दाखवून बी देता, त्यात बी काय वाद नाही. तर जसं तुम्हाला समजायचं तसं समजा. तर राहिला विषय तर तुझ्या मोठ्या पोरीचा, तर त्या पोरगीचा म्हणजे जीवनाचा पुढचा विचार केला मी, त्याच्यामुळे मी काय म्हणायची की बाबा तिला चांगलं संस्कार लागते, चांगली शाळा शिकल, ह्या दृष्टिकोनातून पोरगी माझ्याकडे आणून घालवा, मी तिला शाळेत पाठवती, असं तसं असं म्हणजे मी तुला म्हणलंय, मी म्हणते तुला, तुम्हाला म्हणलंय कितीतरी वेळा की पोरगी माझ्यापाशी सोडा, बघू कशी शाळेत जात नाही ती. कारण की प्रेम ही दाखवल्यानेच प्रेम असतं असं नाही.
आपलं मन कठोर करून जर पुढच्याच जर भविष्य घडत असेल तर थोडं मन कठोर पण करावं लागतं. अरे मला पण तीन लेकरं आहेत, तीन लेकरांची आई आहे मी. आज मी पण माझ्या लेकरांच्या बाबतीत सक्त राहती, कठोर राहती. लईच प्रेम उतू गेल्यावरच प्रेम करतं माणूस असं नसतं. प्रत्येक आईबाप ही लेकरांवर जीव लावत असत्यात, प्रेम करत असत्यात. पण दुनियाच्या आखरीत ही तुमचं प्रेम आहे. तुम्हाला वाटतं की दाखवल्याने प्रेम दिसतं आणि आपलं प्रेम किती आहे ही दिसतं. काय गोष्टी अशा असत्या ज्या वेळेस माणसाला आहे ना एखाद्या लेकराला जर त्याला योग्य मार्गदर्शन योग्य मार्गावर जर लावायचं म्हणलं ना तर थोडं कठोर पण व्हावं लागतं. आणि माझं कसं आहे माहितीये का, मी कठोर वागती ह्याचा अर्थ असा नाही की त्या पुढच्या माणसाला त्रास व्हावा असं, तसं नसतं काय बरं का. त्याच्यामुळं पुरीला माझ्याकडे वळण लागावं ह्या दृष्टिकोनातून मी म्हणत होती की मायराला माझ्यापाशी आणून पाठवा, तिला शाळेत ही इथं जाईल पुरींच्या नादानी. आणि त्याच्यात कसं आहे, मी जास्त तुमच्या संपर्कात नसती, त्याच्यामुळं पुरीला काय माझा जिवाळा नाही, असा विषय झालाय. तर आता त्याला कसं वाटतं माहितीये का की मी त्याच्या पुरीला जीव लावत नाही. म्हणजे मी आता मी भावा बहिणीनं मी काय आता सारखी तिकडे माहेरला नसती, माहेरला नसल्यामुळं पुरीला काय माझा म्हणजे जास्त लळा नाही तिला. बारक्या लेकरांना लहानपणापासून जी जवळ असेल त्याचा लळा राहतो ना जास्त. आणि विषय असा आहे की माझा माझ्यापाशी फालतूक लाड पण नसतो. विषय काय येतो, माझ्यापाशी फालतूक लाड पण नसतो. तुम्ही बघितल्यात माझी तिन्ही बी लेकरं अशी फालतूक लाडात नाही तर कुठलीच नाही तर. त्यांचा जिथं लाड करायचा तिथंच करायचा, खाण्याचा पिण्याचा लेण्याचा नेसण्याचा एवढा लाड माझ्यापर्यंत माझ्यापाशी असतो. मी फालतूक लाड करत नाही. मी पुरीला बडबड करती, राग राग करती, जिथं मला वाटेल ना चुकीचं आहे तिथं मी बडबडी करते. तर तो काय म्हणतो की तुझ्या जहागीरदारणीच्या दारात माझी पोरगी लावायची नाही. म्हणजे मी जहागीरदारी नाही, माझ्या जहागीरदारणीच्या दारात माझी पोरगी लावायची नाही, डोळं वटरून खाया घालणारे. म्हणजे मी डोळं वटरून त्याच्या लेकराला खायला घालते असं त्याचं म्हणणं आहे. तर असू द्या हो का, ज्याच्या त्याच्या संघ ज्याचं त्याच्या संघ. राहिली गोष्ट तर आता ती त्याचं लेकर आहे, तो सारखा म्हणतो ना की लोकाच्या जीवावर काढल्यात का, लोकाच्या जीवावर काढल्यात का. कुणीच कुणाच्या जीवावर कोण कुणाची लेकरं सांभाळाय बी मोकळं नाही.
राहिली गोष्ट तर तुझी पोरगी हिथं आणायची, त्यात आम्हाला काय फायदा नव्हता. तिचं भविष्य घडावं ह्या दृष्टिकोनातून मी तिला इकडं आणायची होती, मला शाळेत लावायची होती, चांगलं संस्कार मिळतील अशा हेतूने मी तिला इकडं आणायची म्हणत होती. शेवट तू तिचा बाप आहे, तुझी संस्कार द्यायची ती ती घेणार. तुला जर वाटत असेल तुझ्या पोरीचं भविष्यात चांगलं चांगलं व्हावं तर तू योग्य डिसिजन घेशील. तुला वाटत असेल की माझी लेकरं माझ्यावानी म्हणजे तुझ्या मनाने कसं होईल होईल तसं होईल, त्याचा काय मी हे करणार नाही. आणि परत अजून एकदा तू काय म्हणतो की आम्ही कुणासाठी, कुणी नाही केलं माझ्यासाठी काय सांगायला लावू नका मला, कुणीही माझ्यासाठी काय केलेलं नाही, परमेश्वराला माहितीये कुणी माझ्यासाठी काय केलं ती, त्याच्यामुळं मला सांगायला लावू नका. तू काय सारखा म्हणतो असं ठेवलं असं ठेवलं, अरे काय आहे ते उघड ना, उघड उघड, तू जे असं ठेवलं असं ठेवलं म्हणतो ना ती उघड कर. अडवलंय का आम्ही? आम्ही तर नाही अडवलं, काय असेल ते तू उघड करून सांग बाबा. आणि राहिली गोष्ट तर आम्ही कधीच तुझ्याविषयी वाईट विचार केलेला नाही, पण तुझं जर प्रेम तुला जर वाटत असं असेल त्या पुढच्या माणसाची जी तळमळ तुझ्यासाठी आहे, त्याचं जी प्रेम आहे ती जर पैसा दिल्यावर जर तुला वाटत असेल की त्या पुढच्या माणसाचं प्रेम आणि तळमळ आपल्यासाठी खरी आहे, तर ही तुझं विचार आहे. कारण की पैशानं मी पैशानं मला विकत घेता येत नाहीत माणसं. मी माझ्याकडे किती जरी पैसा आला तरी पैशानं मी विकत कुणाला घेणार नाही. राहिली गोष्ट तर मी तुम्हाला कठोर आणि रागीट दिसते ना, माझा स्वभाव असाच राहणार आहे. जिथं वाईट तिथं वाईटच म्हणणार मी, मी कुणाच्याही चुकांवर पडदा टाकत नाही. माझ्यावर तुमचं प्रेम जतन करण्यासाठी मला कुणाच्याही चुकांवर पडदा टाकायचा नाही. जिथं चूक वाटेल तिथं चूकच म्हणणार मी, आणि जिथं चांगलं वाटेल तिथं चांगलंच म्हणणार. आणि तुमच्या जीवनात सुधारणा होण्यासाठी माझ्या जीवाची धडपड होती, पण इथून पुढं तीही राहणार नाही. इथून पुढं माझ्याकडून अपेक्षा सोडून द्या. आता फोन केल्यावर का पण तुझ्यासाठी जीवाची तळमळच दाखवायची मी, म्हणजे वाटायचं की बाबा चांगल्या कामाला लागावा, चांगला संसार त्याचा सुरळीत चालावा, परत व्यसन करू नये असं वाटतं वाटायचं मला. पण आता इथून पुढं जर तुला सांगितलं तर तिथून पुढं कुठल्याही गोष्टीचं एका बहिणीचं कर्तव्य असतं चार दोन गोष्टी जर सांगायच्या, जर आपल्या सांगण्यातून जर कोणाचं चांगलं होत असेल तर अवश्य सांगावं. आणि जर ती व्यक्ती जर त्याला वाटत असेल की हे माणूस जर दिखावाच करतोय तर ही तुझी मर्जी, मी बोलू शकत नाही. आणि राहिली गोष्ट तर आता बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की पुणीच्या इकडं गेल्यावर जेवाय नसतं त्यांना, खायला भेटत नाही. तर हो, येताना ती पोटाला पिळा टाकून येते, ती सगळी पोट बांधूनच येते, ती पंधरा पंधरा दिवस पोट बांधूनच राहते ती आणि मग जाते ती.
कळलं ना? जास्त मी कोणाला आहे ना स्पष्टीकरण देण्यात म्हणजे ही नाही समजत. आणि राहिली गोष्ट तर काय चार दोन बिनलाजा बायका आहेत ना, जाऊन सांगते त्या की पुनीच्या दारात जाऊ नको, पुनीच्या तुमच्या दारात बोलवून घ्या आणि त्याचं भविष्य घडवा. तुमच्या दारात बोलवून घ्या, त्याच्या बहिणीच्या दारात नका जाऊ देऊ त्याला. कसं आहे, बहिणीच्या बहिणीच्या दारात गेल्यावर जर त्याचं भविष्य घडलं, त्याच्या लेकरं बाळ सुरळकीत लागले तर काय करायचं? त्याच्यामुळे तुमच्या दारात बोलवून घ्या आणि तुम्हीच त्याच्या जीवनाचं स्वार्थ करा. माझ्या दारात नाही आला आणि म्हणल्यावर मला भाकर जायची नाही असं नाही. सोडून दिलंय मी लोकांसाठी झुरायचं, <laughs> रक्ता मासाच्यांसाठी पण झुरायचं सोडून दिलेलं आहे. काय झुरायचं या? ज्या माणसाला जर आपल्या किंमतच कळत नाही, आपल्या प्रेमाचा म्हणजे आपल्या अंतकरणाचा, आपल्या तळतळीचा अर्थच त्याला जर समजत नसल तर काय अर्थ आहे त्या माणसासाठी झुरून आणि हे करून? काहीच उपयोग नाही. त्याच्यामुळे त्या विषय सोडून तीन वेळा म्हणतो की काय बहिणीनं केलं माझ्यासाठी मी तिची मजा. हा, आणि अजून एक राहिली गोष्ट तर त्याचं म्हणणं अजून काय आहे की माझ्या बायकोची डिलिव्हरी झाली तेव्हा पाच हजार मागलं. काय कारण येतं? तू तर म्हणतो ना माझी मी, मी काय लोकांच्या जीवावर लेकरं काढले का, मी काय लोकांच्या जीवावर लेकरं काढले का? आमची कारण काय ती तुझ्या बायकोच्या डिलिव्हरीला पाच हजार द्यायची? अरे प्रत्येक भावाचं कर्तव्य असतं बहिणीसाठी करायचं, बहिणींचं कर्तव्य नसतं भावाचा परपंच करत बसायचं. किती जरी बहिणी मोठ्या असल्या तरी भावांचा आधार आहे बहिणींना, आणि भाव किती जरी गरीब असलं तरी बहिणींसाठी तुटूस तर पडतात. काय करता रे तुम्ही? हा, अरे कावा मेहुणा दारात आलं तर त्यांना नीटनाटक ही नाही. हा, त्यांची काय म्हणतात. आता राहिली गोष्ट तर जाऊन द्या, आईचं संस्कार, माझ्या आईचं संस्कारच आहे तर दिलेलं लेकांना, ती बी संस्कार देण्यात कमी पडली. त्याच्यामुळं मी कधी कधी तिचा पण राग राग करते ना. का करती? तर तिचं तिने संस्कार व्यवस्थित दिलं नाही तर ना लेकरांना. व्यवस्थित संसार दिला, संस्कार दिला असतं तर थोडंफार ऐकलं असतं. आणि आज तिचं बी ऐकत नाही तर मग त्याच्यामुळं तिला कळती कधी कधी लेकींची किंमत. ह्याच्या आधी तर काहीच नव्हती कळत, आता तरी कळायला लागली एवढी तेवढी.